आज आपण कापसासारखे मऊ लुसलुशीत दहीवडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. हंड्रेड पर्सेंट हे दहीवडे अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात, अगदी फ्लेवरफुल आणि चविष्ट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बघूया. दहीवडे बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला डाळ भिजत घालायची आहे. त्यासाठी इथे एक कप मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आधी आपल्याला पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे यामधली जी काही घाण आहे ती निघून जाईल. व्यवस्थित डाळ आपल्याला हाताने चोळून धुवून घ्यायची आहे. इथे डाळ मी स्वच्छ धुवून घेतली, त्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये परत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि डाळ आपल्याला चार ते पाच तास भिजत ठेवायची आहे. जास्त वेळसुद्धा डाळ भिजवायची नाही, नाहीतर डाळीला वास येऊ शकतो आणि दहीवड्यांची चव बिघडेल. त्यामुळे दहीवड्यासाठी लागणारं गोड दही तयार करूया. त्यासाठी इथे मी चारशे ग्राम दही घेतलेलं आहे. दही आपल्याला फ्रेश आणि घट्ट घ्यायचं आहे, म्हणजे दहीवडे खाताना चव छान येईल. आता हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे, यामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नको. अगदी मऊसूत आपल्याला दही तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे विस्कच्या मदतीने मी छान फेटून घेते. जर तुम्हाला ही स्टेप करायची नसेल तर तुम्ही इथे चाळणीने हे दही गाळून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे अगदी मऊसूत दही तयार होईल. पण जर अशा प्रकारे फेटून दही घेतलं तरीही छान मऊसूत दही तयार होतं. आता इथे मी अर्ध दही फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला या स्टेजला अर्धा कप साखर घालायची आहे. मी इथे थोडीशी साखर काढून ठेवलेली आहे, गरज वाटली तर नंतर घालणार आहोत आपण. आता जी साखर आपण घातली ती सुद्धा छान फेटून घ्यायची आहे. अर्ध दही फेटून झाल्यानंतरच साखर घालायची, म्हणजे दही जास्त पातळ होत नाही. जर पूर्ण दही आपण फेटून झाल्यानंतर साखर घातली आणि परत दही आपण फेटलं साखर विरघळेपर्यंत तर दही पातळ होतं. त्यामुळे अर्ध दही फेटून झाल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आणि परत अशा प्रकारे मऊसूत दही फेटून घ्यायचं. अगदी मस्त असं मऊसूत दही इथे तयार झालेलं आहे आपलं गोड दही, दहीवड्यासाठी लागणारं. आता हे दही आपल्याला परत फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे जर दही जास्त पातळ झालं असेल तर ते परत सेट होईल. इथे पाच तास मी उडदाची डाळ छान भिजवून घेतलेली आहे. मस्त अशी डाळ फुललेली आहे, तुम्ही बघू शकाल छान डाळ भिजलेली आहे. आता यापेक्षा जास्त वेळ डाळ भिजवायची नाही, नाहीतर डाळीला वास येऊ शकतो. त्यामुळे इथे तुम्ही बघू शकाल डाळ तुटतीये, म्हणजे व्यवस्थित डाळ भिजलेली आहे. आता या डाळीमधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि डाळ परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायची. इथे मी डाळीमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये मी दोन पळी डाळ घातलेली आहे. मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे सगळी डाळ एकदम वाटली जाणार नाही, त्यामुळे आपण दोन ते तीन बॅचेसमध्ये ही डाळ वाटून घेणार आहोत. इथे मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. पाणी घालायचं नाही, जर गरज वाटली तर दोन तीन चमचे पाणी घाला, यापेक्षा जास्त नाही. डाळ आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकाल अशा प्रकारे एकदम बारीक डाळ मी वाटून घेतलेली आहे. अजिबात यामध्ये डाळीचे जाडसर कण राहायला नको, नाहीतर दहीवडे छान तयार होणार नाहीत. आता हाताच्या मदतीनेच आपल्याला हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे.
बॅटर आपल्याला पाच ते सात मिनिटं फेटून घ्यायचं आहे. ही स्टेप करा, अजिबात स्किप करू नका, नाहीतर दहीवडे जाळीदार आणि हलके फुलके तयार होणार नाहीत. आता इथे मी सात मिनिटं हे बॅटर छान फेटून घेतलेलं आहे. अगदी हलकं फुलकं हे बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. या पद्धतीने जर बॅटर फेटून घेतलं तर दहीवडे अगदी जाळीदार आणि मऊसूद तयार होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मीठ या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मीठसुद्धा जास्त घालू नका, नाहीतर दहीवडे खारट होतील. आता इथे मी मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बॅटर बघू शकाल अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. या पद्धतीनेच आपल्याला दहीवड्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवून घ्यायचा आहे. जेव्हा आपण दहीवडे तळतो तेव्हा हे बॅटर हाताला चिटकतं. ते बॅटर हाताला जास्त चिटकू नये यासाठी आपल्याला हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि हातावरती अशा प्रकारे बॅटर घेऊन त्याला गोलाकार देऊन तेलामध्ये वडा सोडायचा आहे. इथे आपल्याला मीठ आणि हिंगाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण दही वडे तळू त्यानंतर लगेच आपल्याला दहीवडे या पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवायचे आहेत, म्हणजे दहीवडे अगदी सॉफ्ट तयार होतील. त्यासाठी इथे मी मीठ आणि चिमूटभर हिंग घातलेला आहे. आता मीठ आणि हिंग व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं मीठ आणि हिंगाचं पाणी तयार झालेलं आहे. दहीवडे तळल्यानंतर लगेच आपल्याला या मीठ आणि हिंगाच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे दहीवडे अगदी सॉफ्ट तयार होतील. आता आपण दहीवडे तळून घेऊया. त्यासाठी इथे मी तेल गरम करण्यासाठी आधीच ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दहीवडे सोडायचे आहेत. तुम्हाला जशी साईज हवी त्यानुसार दहीवडे यामध्ये सोडायचे आहेत. जास्तसुद्धा मोठे दहीवडे तेलामध्ये सोडू नका, नाहीतर ते तळले जात नाहीत व्यवस्थित. दहीवडे तेलात सोडल्यानंतर लगेच आपल्याला टर्न करायचे नाही किंवा लगेच आपल्याला हलवायचे नाहीयेत. दहीवडे तळल्यानंतर ते आपोआप टर्न होतात, कारण पीठ आपण चांगलं फेटलेलं आहे. अगदी हलकं फुलकं पीठ झाल्यामुळे दहीवड्यांना हलवायची गरज पडत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल आपोआप दहीवडे टर्न होतात. दहीवडे तेलात सोडताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. गॅसची फ्लेम हाय असल्यामुळे दहीवडे छान फुलतात आणि त्यांना छान गोल आकार येतो. दहीवडे तेलात सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दहीवडे गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे दहीवडे मी मीडियम फ्लेमवरती गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. आता दहीवडे आपण काढून घेऊया. यापेक्षा जास्त दहीवडे आपल्याला फ्राय करायचे नाहीत, नाहीतर दहीवड्यांची जी वरची लेअर असते ती खूप कडक होते आणि दहीवडे आपण पाण्यात भिजवल्यानंतर त्याची लेअर निघून जाते. त्यामुळे यापेक्षा जास्त दहीवडे फ्राय करायचे नाहीत. आता दहीवडे काढून घेतल्यानंतर लगेच गरमागरम दहीवडे आपल्याला हिंग आणि मिठाच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. या पद्धतीने सगळे दहीवडे आपल्याला तळून झाल्यानंतर लगेच हिंग मिठाच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. म्हणजे गरम दहीवडे असताना पाण्यामध्ये घातले तर ते लवकर भिजले जातात आणि मऊसूद दहीवडे तयार होतात. इथे सगळे वडे मी तळून हिंग आणि मिठाच्या पाण्यामध्ये घातलेले आहेत. आता सुरुवातीला आपण जे वडे हिंग मिठाच्या पाण्यामध्ये घातले होते ते छान भिजले गेलेले आहेत. आता शेवटी जे वडे आपण तळले ते खाली घालायचे आहेत पाण्यामध्ये आणि आधी जे वडे घातले होते ते आपल्याला वरती घ्यायचे आहेत, म्हणजे नंतरचे जे वडे आहेत ते सुद्धा छान भिजले जातील. इथे तुम्हाला मी एक वडा तोडून सुद्धा दाखवते, तुम्ही बघू शकाल अगदी जाळीदार आणि हलका फुलका वडा इथे तयार झालेला आहे. इथे आपण सोडा किंवा इनोचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त पीठ आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे वडे अगदी हलके फुलके आणि जाळीदार तयार होतात. इथे अर्धा तास मी वडे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता वड्यांमधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला वडे दाबून यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी राहिलं तरी राहू द्यायचं, पण जास्त दाबायचं नाही, नाहीतर वडे फुटू शकतात. त्यामुळे इथे वड्यामधलं मी हलक्या हाताने दाबून पाणी काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण सगळ्या वड्यांमधलं पाणी काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल अजिबात वडा तुटलेला नाही. अगदी हलक्या हाताने वड्यामधलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे वडे अजिबात तुटत नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे दोन्ही हातांमध्ये वडा धरून हलक्या हाताने दाबून पाणी काढून घ्यायचं. या पद्धतीने आपण वड्यांमधलं पाणी काढून घेऊया. इथे मी काही वड्यांमधलं पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता आपण दहीवडे तयार करूया. त्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. ग्रीन चटणी आणि चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये घेतलेला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे जर तुम्हाला ग्रीन चटणी आणि चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तो व्हिडिओ अपलोड करेन. आता दहीवडे आपल्याला प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि यावरती आपण जे गोड दही तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर यावरती चिंचेची चटणी घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे यावरती चिंचेची चटणी घालायची आहे. चिंचेची चटणी घालून झाल्यानंतर यावरती आपल्याला ग्रीन चटणी घालायची आहे. ग्रीन चटणी जास्त घालू नका, नाहीतर दहीवडे तिखट होतील. इथे एक चमचा मी ग्रीन चटणी घातलेली आहे. आता यावरती आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. इथे मी अगदी चिमूटभर चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर जिरा पावडर घालायची आहे. इथे मी घरीच जिरे भाजून त्याची पावडर करून घेतलेली आहे मिक्सरवरती. त्यानंतर यावरती लाल मिरची पावडर घालायची आहे, अगदी थोडीशी, जास्त घातली तर दहीवडे तिखट होतील. इथे आपले मस्त असे दहीवडे तयार झालेले आहेत. अगदी कापसापेक्षा जास्त मऊ लुसलुशीत दहीवडे तयार होतात. या पद्धतीने एकदा नक्की दहीवडे करून बघा, अगदी perfect दहीवडे तयार होतील. अजिबात तुमची ही रेसिपी फसणार नाही किंवा दहीवडे बिघडणार नाहीत. तुम्हाला मी दहीवडे तोडून सुद्धा दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत दहीवडे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. अगदी तोंडात टाकताच विरघळतात, इतके मस्त हे दहीवडे तयार झालेले आहेत. या पद्धतीने एकदा दहीवडे नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.